नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर एखादा उद्योग सुरू करत असणार तर तुमच्याकडे UdyamAadhaar Registration certificate असणं खूप गरजेचं आहे. ते UdyamRegistration कसे काढायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदाहरणार्थ तुम्ही शिलाई मशीनचं काम करत असणार किंवा तुमच्याकडे एखादा किराणा स्टोअर असेल, तो छोटा असो की मोठा असो, किंवा तुम्ही एखादा दुधाचं काम करत असणार, दूध उत्पादक असणार, तर तुम्ही हे UdyamCertificate कसे काढणार किंवा याची ऑनलाईन प्रोसेस काय, याची संपूर्ण A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओकडे वळूयात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला जर UdyamRegistration काढायचं असेल तर यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये UdyamAadhaar Registration search करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर UdyamAadhaarचे एक पोर्टल ओपन होईल. त्या पोर्टलवर तुम्हाला UdyamRegistration portal अशी एक लिंक येईल, ते लिंकला क्लिक करायचं आहे आणि खाली कॉर्नरला तुम्हाला व्हिजिट UdyamRegistration portal याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यानंतर तुमच्यासमोर मेन पोर्टल ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही जर नवीन करत असणार तर तुम्हाला फर्स्ट जे फॉर अ न्यू इंटरफेस हे याला क्लिक करून तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता, किंवा तुम्ही जर तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर तुम्ही खालचे दोन ऑप्शन आहेत त्याला क्लिक करून तुम्ही UdyamRegistration certificate download करू शकता. मी नवीन काढतोय म्हणून पहिल्या ऑप्शनला क्लिक करतो आणि तुमच्यासमोर आता एक पोर्टल ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्हाला ज्याचं तुम्ही UdyamCertificate काढणार आहेत त्याचं आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर इकडे ते आधार कार्डवरचं सेम नाव सेम प्रोसेस करून इकडे खाली टिक करून सबमिट आणि व्हॅलिडेट OTPला क्लिक करायचं आहे. मी सर्व माहिती भरून घेतो आणि व्हॅलिडेट आणि जनरेट OTPला क्लिक करतो. तुम्हाला तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याला एक OTP गेला आहे, तो OTP आता मी फिल करून घेतो आणि व्हॅलिडेट याला क्लिक करून मी नेक्स्ट स्टेपला पुढे जातो. हे बघा, मी OTP टाकून घेतो. OTP टाकून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेटला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर थोडी प्रोसेस होईल, वरती स्क्रोल करा. खाली आता तुम्हाला टाईप ऑफ ऑर्गनायझेशन, तुम्ही कोणत्या प्रकारचं UdyamRegistration पाहिजे, तुम्हाला तुमचा बिझनेस कसा आहे, तुम्हाला एकल स्वामित्व बिझनेस आहे, तुमची सोसायटी आहे, ट्रस्ट आहे किंवा अन्य आहे, किंवा तुम्ही सामूहिक बिझनेस करताय. आता मी इथं UdyamRegistration हे एकल स्वामित्व याचं करतोय की म्हणजे एका व्यक्तीचं करतोय म्हणून एकाला क्लिक करतो. क्लिक करून झाल्यानंतर तुमच्यासमोर त्याच माणसाचे पॅन कार्ड नंबर इथं फिल करायचा आहे आणि खाली इकडे पॅन कार्डवरचं नाव आणि जन्मतारीख या तीन गोष्टी फिल करून सर्व इन्स्ट्रक्शनला टिक करायचं आणि पॅन व्हॅलिडेटला क्लिक करायचं आहे. मी सर्व माहिती भरून घेतो आणि पॅन व्हॅलिडेटला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ प्रोसेस होईल. झाल्यानंतर खाली बघा आलं तुमचं पॅन व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालं. आता कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर खाली आता वरती स्क्रोल करा. वरती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला आता do you have a GST number, तुमच्याकडे GST number असेल तर येस करा, नसेल तर नो करा. मी नो करतो कारण माझ्याकडे GST number नाही आहे. खाली तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे जो आधारला नंबर लिंक येतो आणि ईमेल ID टाकायचा आहे. हे दोन गोष्टी टाकून झाल्यानंतर खाली स्क्रोल करा.
स्क्रोल करून झाल्यानंतर तुम्हाला आता तुमचा जो वर्ग आहे, सामाजिक वर्ग म्हणजे तुमची कास्ट जनरल, SC, ST, OBC जी असेल ती क्लिक करायची. मी ज्या माणसाचं, ज्या व्यक्तीचं मी करतोय त्याचं OBC म्हणून OBC click करतो आणि मी आता फिमेल म्हणजे स्त्रीचं करतोय म्हणून फिमेल स्त्रीला क्लिक करतो. खाली तुम्ही अपंग वगैरे असणार तर येस ऑर नो करा, नसेल तर नो करा, असेल तर येस करा. आता खाली नेम ऑफ एंटरप्राइज म्हणजे उद्यम का नाम, म्हणजे तुमचा जो उद्योग असेल त्याचं इथं नाव तुम्हाला फिल करायचं आहे. जो तुमचा उद्योग तुमचं बॅनर ज्या नावाने असेल ते नाव इथं फिल करायचं आहे. आणि ते नाव फिल करून झाल्यानंतर तुम्हाला खाली प्लांट युनिट नेम जे इकाई का नाम ते तुम्हाला इथं फिल करायचं आहे. तुम्ही जे नाव नेम ऑफ एंटरप्राइजेसला टाकणार आहेत सेम तेच नाव तुम्हाला युनिटला टाकायचं आहे. आणि युनिटला नेम टाकल्यानंतर तुम्ही ॲड युनिट म्हणणार तर खाली तुम्हाला इकाई का नाम ॲटोमॅटिक येऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा बिझनेस जिथं आहे तिथला पत्ता ॲड्रेस जो असेल तो फिल करायचा आहे. तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा, तुमचे महाराष्ट्र राज्य असेल, जिल्हा सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला खाली ॲड प्लांटला क्लिक करायचं आहे. चला मी आता संपूर्ण माहिती भरून घेतोय. हे बघा, मी एंटरप्राइजेसचं नाव टाकून घेतलं, इकाईचं नाव टाकून घेतलं. हे बघा, ॲटोमॅटिक खाली नाव येऊन जाईल आणि तेच नाव खाली तुम्हाला तुमच्या पत्त्याच्या जागेवर ॲटोमॅटिक येऊन जाईल. ते आल्यानंतर खाली तुमचा पत्ता करायचा आणि ॲड प्लांटला क्लिक करायचं. हे बघा, मी ॲड प्लांटला क्लिक करतो संपूर्ण माहिती भरून आणि खाली तुम्हाला एक टेबल तयार होऊन जाईल जी तुमची डिटेल भरलेली राहील. याच्यात काही बदल करायचे असेल तर तुम्ही ते करू शकतात डिलीट करून. आता तुमचा जो पत्ता आहे, आता तुमचा कार्यालयाचा पत्ता कुठला आहे, तुम्ही तुमचे जे काम करताय, तुमचं जे तिथं बिझनेस आहे तो कोणत्या ठिकाणावर आहे, आणि जर तुमचा पत्ता सेम असेल, तुमचा उद्योग हा ज्या ठिकाणी तुम्ही राहतात त्याच ठिकाणी असेल तर येस करा, म्हणजे तीच डिटेल तुम्हाला इथं फिल करायची आहे. ती डिटेल फिल केल्यानंतर खाली प्रिव्हियस EMला NA करा. NA करून झाल्यानंतर तुम्हाला आता तुमचं स्टेटस ऑफ एंटरप्राइजेस म्हणजे तुमचा जो बिझनेस सुरू केला आहे त्याची इथं तुम्हाला तारीख टाकायची, डेट टाकायची, ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची. जो तुम्हाला तुमचा बिझनेस ज्या तारखेला सुरू झालेला आहे ती डेट इथं टाकून घ्यायची. मी सर्व डिटेल फिल करून घेतो तुमच्यासमोर लाईव्ह आणि इथं नो करतो. इथं आहे सर्वांनी इथं नो करा, काही प्रॉब्लेम नाही. जर प्रोडक्शन असेल तुमचं तर येस करा, नसेल तर नो करा. आता इथं आहे खाली बँक डिटेल, तुमचं जो बँकेचा जे डिटेल असेल ती इथं फिल करायची, म्हणजे इथं बँकेचे नाव टाकायचे, त्यानंतर तुम्हाला IFSC code टाकायचा आहे आणि नंतर बँकेचा अकाउंट नंबर टाकायचे आहे, ज्या बँकेचे तुम्ही इथं अकाउंट नंबर देणार आहेत ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली मेजर ॲक्टिव्हिटी म्हणजे तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग स्वतः निर्माण करतात की सर्व्हिस करताय, तुम्ही सेवा देताय. या ठिकाणी ह्या सेवा देणारे म्हणून मी या ठिकाणी सेवा क्लिक करून घेतो. ते करून झाल्यानंतर खाली अजून दोन ऑप्शन येतील, नॉन ट्रेंडिंग आणि ट्रेंडिंग. आपण व्यावसायिक व्यापारिक करतोय, आपण नॉन व्यापारिक आहे, गैरव्यापारिक आहे, या दोघांमधून जर तुम्ही व्यापारिक असणार तर व्यापारिक करा, गैरव्यापारिक असणार तर गैरव्यापारिक करतायत. ते तुमच्या कस्टमरवर आहे की ते कोणत्या प्रकारचं UdyamAadhaar तयार करताय. आता या ठिकाणी मी नॉन गैरव्यापारिक करतो, म्हणजे गैरव्यापारिक म्हणजे नॉन ट्रेंडिंग, ठीक आहे. ते करून झाल्यानंतर NIC code खूप महत्त्वाचा विषय आहे.
आता हा कोड आपल्याला कुठून मिळेल? मी याची एक लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथं तुम्हाला सर्व सविस्तर माहिती समजून जाणार आहे. आपला जो बिझनेस असेल त्याचे 2-3 कॅपिटल अक्षर इथं फिल करा. आता मी हेअर ड्रेसिंग किंवा आता ब्युटी पार्लरचं मी UdyamAadhaar Registration करतोय, तर मी त्याच्याला जे संलग्न असेल असा एक कोड टाकेल. म्हणजे मी hair dressing and other beauty treatment याला क्लिक केलं. याला क्लिक केल्यानंतर खाली जे NIC code 1234 जे ते ऑटोमॅटिक येऊन जातील आणि ॲड ॲक्टिव्हिटीजला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं, तुमचे खाली सर्व कोड दिसतील. आता वरती स्क्रोल करा. आता मेंबर्स ऑफ आपले पर्सन एम्प्लॉय म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये किती व्यक्ती कामास आहेत, त्याच्यात पुरुष किती आहेत, स्त्रिया किती आहेत, हे सर्व डिटेल फिल करावी लागते. या ठिकाणी पुरुष हे 0 आहेत किंवा 2 असतील तर 2 करा, नसतील तर तिथं 0 करा आणि स्त्री 2 असतील 3 असतील ते टाका, इथं 0 करा, पुढे ऑटोमॅटिक डिटेल येऊन जाणार आहे. परत वरती स्क्रोल करा. आता इथे तुम्ही राईट ऑफ म्हणजे 2023-24 मध्ये तुमच्या बिझनेसची जी व्हॅल्यू होती ती किती होती अंदाजे टाकू शकता. जर तुम्हाला टाकायचं नसेल, तुम्हाला फिल करायचं नसेल तर तुम्ही 0 0 देखील तुम्ही तिथं टाकू शकता. जर तुम्हाला 2023मध्ये तुमच्या बिझनेसची व्हॅल्यू किती होती हे जर माहिती असेल तर तुम्ही इथं ते टाकू शकतात किंवा मग 0 0 टाका, काही अडचण नाही. मला आता मी ज्या कस्टमरचे हे UdyamAadhaar Registration करतोय त्याची व्हॅल्यू त्यांना माहिती म्हणून मी आता तिथं त्यांच्या अंदाजे मी व्हॅल्यू टाकून घेतो. ते 3 लॅक्स त्यांचा जो बिझनेसचा जो त्यांना व्हॅल्यू होती त्यांची 2023मध्ये ती तेवढी होती, मी आता तेवढी फिल करून घेतो. त्यानंतर ते टाकून झाल्यानंतर खाली त्यांचा जो टर्न ओव्हर आहे, त्यांच्या महिन्याला किती, वर्षाला किती ते तिथं टाकून घ्यायचं आहे. त्यांच्या 23-24चा टर्न ओव्हर हा 35,000 35 लाख जे असेल ते तुम्हाला XYZ तुमच्या बिझनेसवर काय ते कस्टमरला विचारून घ्या. ते करून झाल्यानंतर आता तुम्हाला खाली जे ऑप्शन असतील ते जसेचे तसे राहू द्या किंवा मी ज्या पद्धतीने गेली आहेत त्या पद्धतीने सेम तुम्ही करून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. सेम ती प्रोसेस करा जी मी केलेली आहे आणि खाली सबमिट अँड गेट फायनल OTPला क्लिक करा. क्लिक करून झाल्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप येईल की तुमची माहिती पूर्ण आहे, त्याला ओके करा आणि तुम्हाला तो OTP तुमच्या मोबाईल नंबरवर जाईल. तो OTP इथं फिल करायचा आहे आणि हा जो कॅप्चर आहे तो कॅप्चर तिथं जशाच्या तसा फिल करून फायनल सबमिट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. चला मी OTP टाकून घेतो आणि कॅप्चर देखील टाकून घेतो आणि नंतर आपण फायनल सबमिशन करणार आहोत. तर चला मी माहिती भरून घेतो. हे बघा OTP टाकून झाला. आता हा कॅप्चर कोड देखील जशाच्या तसा फिल करून घेतो आणि फायनल सबमिटला क्लिक करतो. फायनल सबमिटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप येईल, तो ओके करायचा. नंतर तुमचे जे UdyamRegistration successfully submitted झालेलं आहे. यानंतर तुमचा हा जो उद्यम रजिस्ट्रेशनचा नंबर आहे तो तुम्ही सेव्ह करून घ्यायचा आहे. या ठिकाणी या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर आपण नेक्स्ट स्टेपला जाऊया.
ओके केला. हे बघा, तुमचे UdyamCertificate हे तयार झालेलं आहे. हा UdyamRegistration number आहे. याला आपण हा UdyamRegistration certificate आपल्याला प्रिंट करण्यासाठी आपल्याला हा नंबर लागेल. याला मी कॉपी करून घेतो. या नंबरला तुम्ही कॉपी करून घ्या आणि वरती जे प्रिंट सर्टिफिकेट ऑप्शन आहे तर ते सर्टिफिकेट कसं प्रिंट करायचे याला क्लिक करायचं आहे. हे प्रिंट केलं, हे बघा आपण परत पोर्टलवर आलो. आता UdyamRegistration number इथं टाकायचा आहे जो मी कॉपी केलेला होता आणि खाली मोबाईल नंबर, ज्या नंबरवर आपले OTP येत होती तो नंबर इथं फिल करायचा आहे. मी नंबर देखील फिल करून घेतो आणि खाली एक नंबरचे ऑप्शन OTPचं ऑप्शन चॉईस करा आणि व्हॅलिडेट अँड जनरेट OTPला क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर एक नवीन OTP जाईल जो आधारला नंबर लिंक येतो. तो OTP तुमच्या मोबाईलवर गेल्यानंतर तुम्ही तो OTP इथं फिल करायचा आहे आणि खाली व्हॅलिडेट OTP and login याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्यासमोर आपले UdyamAadhaar रजिस्ट्रेशनचे जे प्रमाणपत्र आहे ते दिसेल. चला मी OTP टाकून घेतो. मी OTP fill करून घेतो आणि व्हॅलिडेट अँड OTP log इनला क्लिक करतो. क्लिक करून झाल्यानंतर तुमच्यासमोर सर्व डिटेल येईल. एडिट करू शकता. एडिट डिटेलला क्लिक करून जर तुमची डिटेल बरोबर असेल तर प्रिंट सर्टिफिकेटला क्लिक करायचं आहे, म्हणजेच तुमच्यासमोर सर्टिफिकेट अवेलेबल होणार आहे. हे झालं. आता वरती प्रिंट ऑप्शन आहे, प्रिंट NV याला देखील क्लिक करा. याला क्लिक करून तुम्ही डायरेक्ट कस्टमरला प्रिंट देऊ शकतात. हे प्रिंट दिल्यानंतर कस्टमरला अजून एक प्रिंट आहे 3 पेजेस, ती देखील द्या, म्हणजे कस्टमरचे ते समाधान होईल. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.